हल्ल्यात दोन शेळ्या एक वासरू जागीच ठार. देवळा तालुक्यातील दहिवड येथील बहुरी शिवारातील भाऊसाहेब खंडू सोनवणे गट नंबर 66-3 घराशेजारील शेताच्या खळ्यातील जाळीत बंदिस्त असलेल्या शेळ्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना घडली असून त्यात दोन शेळ्या एक वासरू जागीच ठार झाले आहे, तर एक बोकड घेऊन बिबट्याने पलायन केले. पहाटे बाहेर आवाज आल्याने सदर शेतकरी भाऊसाहेब सोनवणे यांना जाग आली असता ते बाहेर आल्याने जाळीच्या आत शेळ्यांचा फडशा पडलेला दिसून आला, तर बाजूच्या शेतात वन्य प्राण्यांच्या पायाचे ठसे उमटल्याने हा हल्ला बिबट्यानेच केल्याची खात्री झाली आहे. बिबट्याच्या या हल्ल्यात दोन शेळ्या व एक वासरू जागीच ठार झाले असून एक बोकड घेऊन बिबट्याने धूम ठोकली. बाहेर शेळ्यांचा आवाज आल्याने सदर शेतकरी बाहेर आला असता हा प्रकार उघडकीस आला. या घटनेची माहिती वन विभागाला दिल्यानंतर वन विभागाचे अधिकारी देविदास चौधरी व जी जी पवार यांनी तातडीने घटनास्थळी जाऊन पाहणी केली व सदर घटनेचा सविस्तर पंचनामा केला असून या शिवारात सतत बिबट्याने पशुधनावर हल्ले करीत.